संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. महाकालेश्वर उज्जैनच्या देखाव्याने लक्ष वेधले. पलूस येथील सुर्यवंशी कुटुंबियांच्या गौरी गणपती सजावटीची अनोखी संकल्पना. यंदाच्या गणेश उत्सवात पलूस येथील शैलजा जयंत सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी साकारलेला गौरी गणपतींचा देखावा भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. महाकालेश्वर उज्जैन या संकल्पनेवर आधारित ही सजावट अत्यंत कल्पक आणि आकर्षक आहे. या देखाव्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे उभी गंगा गौरी आणि बसलेली पार्वती रूपातील गौरी अशा दोन सुंदर मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. यासोबतच दगडूशेठ आकारातील गणपती बाप्पाची आकर्षक मूर्ती, तिच्या मागे शिवशंकर महादेवाची शाडो इमेज आणि समोर विराजमान असलेली पार्वती हे सर्व मिळून एक भक्तिमय वातावरण तयार झालं आहे. या देखाव्याच्या केंद्रबिंदू असलेला महाकालेश्वर उज्जैन हा देखावा खास लक्षवेधी ठरला आहे. या देखाव्यात एका पिंडीतून महाकाल प्रकट झाल्याचं दिसतं आणि त्यांच्याभोवती पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये चार महिला भक्त रुद्राभिषेक करत आहेत. ही संपूर्ण मांडणी अत्यंत प्रभावी आणि शांततापूर्ण आहे. सजावटीला आणखीन शोभा वाढवण्यासाठी कागदापासून बनवलेले डमरू आणि पानाफुलांनी सजवलेल्या पानवेली वापरण्यात आल्या आहेत. या अनोख्या आणि सुंदर देखाव्यासाठी प्रांजली, शिवांजली आणि शिवप्रसाद यांनी विशेष मेहनत घेतली आहे. सूर्यवंशी कुटुंबाने साकारलेल्या या देखाव्यामुळे त्यांच्या घरातील उत्सवाला एक वेगळीच धार्मिक आणि कलात्मक जोड मिळाली आहे. हा देखावा पाहण्यासाठी अनेक भाविक आणि कुटुंबीय भेट देत आहेत.
नमस्कार, मी शैलजा जयंत सूर्यवंशी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी गौरीची थीम केलेली आहे. दरवर्षी आम्ही गौरीची थीम करतोच. यावर्षी 12 ज्योतिर्लिंगमधील उज्जैनचं महाकालेश्वर थीम केलेली आहे. त्यात आम्ही महाकालेश्वर दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ह्या चार गौरी ज्या आहेत त्या रुद्राभिषेक करतायत. इथं आम्ही जी मानाच्या गौरी दोन बसवलेल्या आहेत, त्यात एक पार्वती दाखवली, वरती आमचा दगडूशेठ, त्याच्यावरती शंकर महाराज दाखवलेत. आणि ही थीम करण्यासाठी माझ्या तिन्ही मुलांनी मला खूप मदत केली. प्रांजली, शिवांजली, शिवप्रसाद.